नमस्कार मित्रांनो, हे तूरचं शेत होतं. तूर काढून झाली, वखरणी झाली आणि पुन्हा या शेतामध्ये आम्ही पुन्हा वखरणी करण्यासाठी, रोटावेटरचा खर्च कमी करण्यासाठी आम्ही या शेतात पाणी वलून घेतलं आहे, पाण्याने शेत वलून घेतलं आहे. कारण रोटावेटरचा खर्च लागू नये त्यासाठी जे तण वगैरे उगेल त्यासाठी आम्ही हे केलेलं आहे, पाण्याने ओलून घेतलं आहे. आणि पुन्हा एकदा वखरणी करून जे तण उगेल ते झाडं झुपटं गवत उगेल ते निघून जाईल. असा हा खानदेशी जुगाड आहे. पाहू शकतात आपण पूर्ण शेत वलून घेतलं आहे पाण्याने आणि वखरणी केली जाईल अजून पुन्हा. आणि अशा प्रकारे तण नियंत्रण, गवत नियंत्रण केलं जाईल. आपण पाहू शकतात इथून सर्व शेत वलून झालेलं आहे. हे वखरणीसाठी हे आऊत वगैरे इथे ठेवलं आहे. आको अजून पुन्हा वखरणी केली जाईल. पाहू शकतात कशा प्रकारे पाणी भरलं आहे आम्ही. पूर्ण शेत वलून झालं आहे. कमीत कमी रोटावेटरला ट्रॅक्टरचा 1000 ते 1200 रुपये बिघे आहे. त्यासाठी खर्च कमी व्हावा या उद्देशाने आम्ही शेत पूर्ण पाण्याने ओलून घेतलं आहे. अशा प्रकारे आपणही हा जुगाड करू शकतात, कारण शेत खाली झाल्यानंतर आपण रिकाम्या बसण्यापेक्षा, ट्रॅक्टरचे रोट्याला पैसे देण्यापेक्षा, बाळाने ट्रॅक्टर आणण्यापेक्षा ही केव्हाही बेस्ट आहे. तुम्ही पाहू शकतात कशा प्रकारे शेतात ओलून घेतलं आहे मस्त. अशा प्रकारे आपणही पैशाची बचत करू शकतात. शेत पूर्ण पाण्याने तुडुंब भरून घेतलं आहे. पाहू शकतात पूर्ण ओल झालेली आहे शेतात. हे मोठ्या शेतकऱ्याला शक्य नाही, जे कमी 2-1 बिघे शेत असेल अशा शेतकऱ्यांना ही पद्धत केव्हाही बेस्ट आहे.
त्यासाठी आपण हा जुगाड करावा. एकदम सोपी पद्धत आहे, काही खर्च वगैरे नाही, फक्त मेहनतीचे काम आहे. एक दिवस ज्याच्याजवळ कमी क्षेत्र आहे त्यालाच शक्य आहे, मोठ्या क्षेत्रवाल्यांना हे हा जुगाड शक्य नाही, कारण मनुष्यबळ लागेल, पूर्ण शेत पाण्याने वलणं आणि पाण्याची टंचाई असे अनेक प्रश्न असतात. त्यासाठी छोट्या शेतकऱ्यांना ही पद्धत बेस्ट आहे. आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे आपण नवनवीन पद्धत ही आपल्या चॅनलवर दाखवू शकतात.